ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड येथील लुसी इलेक्ट्रिक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये स्थायी आणि अस्थायी कामगारांनी वेतनवाढ आणि कामावरून काढलेल्या कामगारांच्या पुनर्भरतीच्या मागणीसाठी आंदोलन केलंय. आंदोलनाच्या दरम्यान पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला आणि सुमारे सत्तर कामगारांना अटक केली आहे. या दरम्यान झालेल्या धक्काबुक्कीमध्ये एका कामगाराच्या डोळ्याला दुखापत झाल्याचं सांगण्यात येत आहे. कंपनीमध्ये एकोणतीस स्थायी आणि अडीचशे अस्थायी कामगार कार्यरत आहेत. वर्क ऑर्डर कमी झाल्यानं ब्याण्णव कामगारांना कमी करण्यात आलं होतं. कंपनीनं आठ हजार पाचशे रुपयांची वेतनवाढ आणि छत्तीस हजार रुपयांच्या बोनसचा प्रस्ताव दिला होता. मात्र मागण्या मान्य न झाल्यानं सत्तावीस ऑक्टोबर रोजी कामगारांनी कंपनीच्या प्रवेशद्वाराच्या समोरच आंदोलन छेडलं. कंपनीचे एच आर व्यवस्थापक धीरज क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरनं तुकाराम सोनजे, संदीप पाटील, आत्माराम डावरे तसेच देवचंद शेने, गोकुळ मते यांच्यासह अनेक कामगारांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे.
मी Tukaram Sonje, Nashik workers union general secretary. या माध्यमातून लुसी इलेक्ट्रिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला चौदा दिवस आधी कामगारांच्या मागण्यांच्या मसुद्यावर चर्चा करण्यासाठी व्यवस्थापनाने तोडगा काढावा यासाठी संपाची नोटीस दिलेली होती आणि दिनांक सत्तावीस आज सकाळी कंपनी व्यवस्थापनाने कुठलीही दाद न देता उलट कंत्राटी कामगार कामावर नेत होते. ते कामगारांनी जाऊ दिले नसल्यामुळे इथे मोठ्या संख्येने पोलीस प्रशासन आले आणि राजपूत साहेबांच्या सांगण्यावरून एका पोलिसांनी माझ्यावर हात उचलला आणि मला धक्काबुक्की केली की आणि माझ्यावर लाठी लाठीचार्ज पण केला आणि माझ्या डोळ्याला पण त्यांनी एक बुक्की मारली. त्याच्यामुळे माझ्या डोळ्याला दुखापत झालेली आहे. आम्ही तिथे कुठलाही कायदा हातात घेतलेला नाही. आम्ही रीतसर नोटीस देऊन रीतसर संपावर कामगार कायद्याप्रमाणे जे पंधरा दिवस असतात त्याप्रमाणे आम्ही आज संपावर बसलेलो होतो. मात्र कायम कामगारांच्या ठिकाणी कंत्राटी कामगार काम करू नये, कंत्राटी कामगार बाहेरून भरती करू नये हे बोलत असताना तिथे मोठ्या संख्येने पोलीस आले आणि आम्हाला म धक्काबुक्की करून उचलून आणलेलं आहे आणि गा गाडीत कोंबलेलं आहे.
राजपूत कोण आहे?
राजपूत मला ते माहीत नाहीत, परंतु इथे इथले पी आय ते अंबडचे पी आय असू शकतात असं मला माहिती आहे. आता नवीनच आलेले आहेत राजपूत साहेब.
असे किती वर्कर आहे तिथे असे बाहेर?
तिथे एकूण आपले एकशे सत्तावीस वर्कर कामगार आहेत तिथे आणि ते एकशे सत्तावीसच्या सत्तावीस आज संपावर आहेत आणि ते बाहेर बसलेले.
की का कोणत्या मागण्या होत्या तुमच्या?
कंपनीमध्ये एकोणतीस कामगार परमनंट आणि सहाशे कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर काम करतात. हे अतिशय अमानवीय आणि अतिशय बेकायदेशीर कामकाज या कंपनीत चालत असताना सुद्धा शासनाचं जे काही कामगार उपायुक्त कार्यालय, त्या कार्यालयाची सुद्धा एक कंपनी व्यवस्थापन आदेश जुमानत नाही. इतकी अरेरावी कशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहे हे आपण या ठिकाणी चित्र आपल्या समोर आलेले आहे. आमची प्रशासनाबरोबर किंवा कामगार उपायुक्ताबरोबर आमचा बैठका होत असताना पोलीस खात्याला आमचा वेळोवेळी पत्रव्यवहार झालेला आहे. आमची पोलीस खात्यावर कुठल्या प्रकारची तक्रार नाही, परंतु पोलीस पोलीस खात्याने आज जी काही एकतर्फी कामगारांवर कारवाई केलेली ही अतिशय चुकीची, ही त्वरित कारवाई मागे घ्यावी. आणि आमच्या काही युनियनच्या पदातील तुकाराम सोंजे असं काही कामगारांचे काही लाठीचार्ज झाला, तुकाराम सोंजेच्या डोळ्याला जबर जखम झालेली, ही अतिशय चुकीची गोष्ट पोलीस स्टेशनकडून झालेली आहे, याचा आम्ही आज निषेध करतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.